सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Ichalkaranji शहराला शुद्ध आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध होण्यासाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी त्वरित झालीच पाहिजे. यासाठी कृती समितीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. यावेळी समितीच्या वतीने सुळकुड पाणी योजनेला आमदार प्रकाश आवाडे हे अंतर्गत विरोध करीत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी मदन कारंडे यांनी शहरातील तीव्र पाणी टंचाईची माहिती असूनही ते मुबलक आहे असे म्हणणे म्हणजे शासनाने मंजूर केलेली पाणी योजना नको आहे असा अर्थ होतो. एकीकडे शासनाने ही योजना पूर्णत्वास आणावी यासाठी नागरिक प्रयत्न करत आहेत, पण आमदार आवाडे यांनी मुद्दाम कागल तालुक्यातील लोकांच्या मागणीला पाठबळ देण्याचे काम करत आहेत अशी टीका करत शहरामध्ये शुद्ध पेयजल प्रकल्प निकृष्ट दर्जाचे बसविले आहेत, त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे अशी मागणी केली. शशांक बावचकर यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाकडे डोळेझाक करून केवळ पैसे खाण्याचा उद्योग करण्यासाठी पेयजल प्रकल्प बसविण्यात आले. 68 ठिकाणी प्रकल्प असले तरी त्यातून पाणी नेणाऱ्यांची संख्या नगण्य आहे. याचा अर्थ नागरिकांना या पाण्यावर विश्वास नसल्याचे दिसत असून केवळ खिसे भरण्यासाठी हा उद्योग केल्याचा आरोप केला. तर येत्या आठवड्यात जिल्हाधिकारी यांचा योजनेबाबत अहवाल येणार आहे, त्यानंतर आंदोलन अधिक उग्र करण्यात येईल असा इशारा प्रताप होगाडे यांनी दिला. आंदोलनात सयाजी चव्हाण, संजय कांबळे, विकास चौगुले, कॉम्रेड सदामलाबदे, प्रकाश सुतार, सुहास जांभळे, अमरजीत जाधव, शिवाजी साळुंके, भरमा कांबळे, सुनील बारवाडे, प्रसाद कुलकर्णी, अभिजित रवंदे, युवराज शिंगाडे, विजय जगताप, उषा कांबळे, राहुल सातपुते, सुषमा साळुंके यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.